महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्या, बहुजन समाज पार्टीची जिल्हाधिकाऱ्यामार्फत राष्ट्रपतीकडे एका निवेदनाद्वारे मागणी. धम्मगुरू पय्याबोधी थेरो यांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, नवी दिल्ली यांना एक निवेदन सादर केले आहे. भारतीय शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी सर्व बहुजन समाजासाठी शिक्षणाचे द्वारे खुले करून विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले असे समाजास पटवून तमाम बहुजन समाजाला शिक्षण दिले व शिक्षणामुळे बहुजन समाजास आत्मसन्मान मिळवून दिला, अशा समाज सुधारकांना भारतातील सर्व उच्च सन्मान भारतरत्न देण्यात यावा, अशी मागणी बहुजन समाज पार्टी नांदेडच्या वतीने आज करण्यात आली असल्याची माहिती आज शुक्रवारी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान धम्मगुरू पय्याबोधी थेरो यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सदरची ही माहिती दिली आहे. यावेळी बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे यांच्यासह बहुजन समाज पार्टीचे असंख्य अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.